नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. सूत्रकार बेंडगपाडा येथे आमदार विनोद निकोले यांची पाहणी, दिवाळीनंतर रस्ता कामाला सुरुवात. तलासरी तालुक्यातील सूत्रकार बेंडगपाडा या गावातील नागरिक आणि विद्यार्थी अनेक वर्षापासून रस्त्याच्या समस्येला सामोरे जात आहेत. पावसाळ्याच्या काळात या भागातील नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या अडचणींना सामना करावा लागत होता. या विषयावर विविध वृत्तपत्रांमध्ये आणि पालघर समाचार या न्यूज चॅनलवरती बातमी प्रसारित झाल्यानंतर डहाणूचे विद्यमान आमदार विनोद निकोले यांनी स्वतः बेंडगपाडा गावाला भेट दिली. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार विनोद निकोले यांनी गावात येऊन प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी केली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना आश्वासन दिले की दिवाळीनंतर या रस्त्याचे काम तत्काळ सुरू करण्यात येईल. या निर्णयामुळे बेंडगपाडा परिसरातील विशेष कालू नदीच्या पूर्वेकडील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या या भागात आमदारांनी स्वतः हजेरी लावल्यामुळे ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. गावकऱ्यांनी सांगितले की आमचं म्हणणं कोणीही ऐकून घेत नव्हतं, पण निकोले साहेबांनी आमच्या गावात येऊन रस्त्याची पाहणी केली आणि काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं. याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सूत्रकार बेंडगपाडा येथील ग्रामस्थांना दिलासा आणि आमदार विनोद निकोले यांच्या हस्तक्षेपामुळे रस्त्यांचे काम आता लवकरच सुरू होणार आहे. पालघर समाचार, अरविंद बेंडगा. नमस्कार.